नमस्कार. अनाहूत हा कोल्हापुरातील पहिला लघुपट ज्याला फिल्मफेअरचा पीपल्स चॉईस पुरस्कार मिळालेला आहे. ह्या लघुपटाचे दिग्दर्शक उमेश बगाडे सर आपल्यासोबत आहेत, तर त्यांना विचारूया. नमस्कार सर.
नमस्कार.
अनाहूत ह्या लघुपटात तुम्ही एक संवेदनशील विषय मांडलेला आहे, तर याबद्दल काय सांगाल?
नमस्कार. अ, अनाहूत हा अ, जो विषय आहे, अ, जो आपल्या समाजामध्ये आजूबाजूला घडणाऱ्या गोष्टींबद्दल बोलू पाहतो, एक संवेदनशील विषय अ, म्हणजे हेल्थ चेकअप आणि सेक्स एज्युकेशन याबद्दल हा चित्रपट बोलतो आणि ज्याची आत्ता आपल्या सोसायटीमध्ये आत्ताच असं नाही, पूर्वीपासून एक टीन एज मुलांपर्यंत सेक्स एज्युकेशन पोहोचणं किती गरजेचं आहे याला अधोरेखित करणारा हा विषय आहे आणि त्याची खूप गरज आहे आत्ता आणि इथून पुढेही असं मला वाटतं.
अ, ह्या लघुपटाचा काही सकारात्मक किंवा नकारात्मक काही परिणाम झालेला आहे का?
सकारात्मकच आहे. अ, बऱ्याचदा असं होतं की अ, प्रत्येक फिल्मच्या वेळेला तुम्हाला डायरेक्ट त्याचा परिणाम असा अ, दिसतोच असं नाही, त्याचे बरेच असे लेयर्स असतात आणि लोकांच्या फीडबॅकमधून किंवा नंतरच्या डिस्कशनमधून लक्षात येतं आणि अवेअरनेस आपण असं म्हणू शकतो प्रत्येक फिल्मनी होत असतो आणि तो अ, नक्कीच समाजाच्या उपयोगाचा असू शकतो.
धन्यवाद sir.
Thank you.
Cameraman Avadhoot चव्हाणसोबत मी सानिका भोरे.